मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी पाढे हे फार कठीण जातात. त्यांना पाढे पाठ होत नाही, त्यांना पाढे लक्षात राहत नाही. पाढे पाठ करणं म्हणजे त्यांना खूप कठीण काम वाटतं, फार संकट वाटतं. किती जरी घोकंपट्टी केली, किती जरी वाचले तरी त्यांच्या पाढे लक्षात राहत नाही, त्यांना पाठ होत नाही. म्हणून अशा विद्यार्थ्यांना पाढे सोपे जावेत, त्यांच्या लक्षात राहावेत, यासाठी मी पाढ्यावर गाणं तयार केलेलं आहे. तीन पाढ्यांचं गाणं आहे. या गाण्याच्या मदतीने त्यांना पाढे सहज लक्षात राहतील. तर ते गाणं आपण पाहूया. हे गाणं आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे गाणं सर्वत्र शेअर करा, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना ते कामा येईल. तर गाणं बघा. ऐका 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 पाढे आनंदानं फार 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 फार. ऐका ऐका पाढे आनंदाने फार फार. बे एक बे बे एक बे बे एक बे बे एक बे, बे दुने चार, बे दुने चार, बे दुने चार, बे दुने चार, बे एक बे बे दुने चार. गार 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 गार, आवडते मला आईस्क्रीम गार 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 गार, आवडते मला आईस्क्रीम गार गार. बेत्रिक सहा बे चोकाट, बेत्रिक सहा बे चोकाट, बेत्रिक सहा बे चोकाट, बे चोकाठ बे चोकाठ बे चोकाठ बे चोकाठ. माठ माठ बाळाने फोडला माठ, माठ माठ बाळाने फोडला माठ. फार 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 फार, आई रागोली बाळावर फार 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 फार, आई रागोली बाळावर फार फार. ऐका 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 का पाडे पाडे आनंदाने फार फार, ऐका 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 पाडे आनंदाने फार फार. बे एक बे बे दुने चार, ऐका ऐका पाडे आनंदाने फार फार. बे एक बे बे दुने चार. बे पंचे दहा बे सकम बारा, बे पंचे दहा बे सकम बारा, बारा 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 बारा, बे पंचे दहा बे सकम बारा, बारा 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 बारा. सारा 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 सारा, शिक्षणाने अंधकार दूर होतोय सारा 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 सारा. म्हणून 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 शिका शिका मन लावून फार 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 फार. बे साते चौदा बे आठे सोळा, बे साते चौदा बे आठे सोळा, सोळा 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 सोळा. शिक्षणाने सजतोय सुखी आनंदी जीवनाचा सोहळा. बहार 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 बार, जीवनाला येते बहार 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 बार, जीवनाला येते बहार. ऐका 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 पाडे आनंदाने फार, बे एक बे बे दुने चार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार, बे एक बे बे दुने चार, बे एक बे बे दुने चार. बे नऊ अठरा बेंदाई वीस, बे नऊ अठरा बेंदाई वीस, वीस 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 वीस, बे नऊ अठरा बेंदाई वीस, वीस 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 वीस.
फीस फीस कष्ट करून भरते माझी आई माझ्या शाळेची fees. Fees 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 fees. जीव लावते माझी आई मला फार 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 फार. जीव लावते माझी आई मला फार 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 फार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार फार. बे एक बे बे दुने चार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार. बे एक बे बे दुने चार, बे दुने चार, बे दुने चार. तीन एक तीन, तीन दुने सहा. तीन एक तीन, तीन दुने सहा. तीन एक तीन, तीन दुने सहा. तीन दुने सहा, तीन दुने सहा. तीन दुने सहा, तीन दुने सहा. पूर्ण जगात महान श्रेष्ठ आहे भारत पाहा. पूर्ण जगात महान श्रेष्ठ आहे भारत पाहा. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. तीन चौक बारा, तीन चौक बारा. चमचम चमचम चमकतोय आकाशातला तारा. चमचम चमकतोय आकाशातला तारा. फार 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 फार. पाडे म्हणतानी मजा येते फार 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 फार. पाडे म्हणतानी मजा येते फार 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 फार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार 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 फार. बे एक बे बे दुने चार, बे एक बे बे दुने चार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार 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 फार. तीना पाचे पंधरा, तीन सखम अठरा. तीना पाचे पंधरा, तीन सखम अठरा. तीना पाचे पंधरा, तीन सखम अठरा. अठरा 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 अठरा. माकडाने खाल्ले जांब अठरा. करा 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 विद्यार्थ्यांनो अभ्यास करा. तीना साते एकवीस, तीन आठे चोवीस. तीना साते एकवीस, तीन आठे चोवीस. टेनिस टेनिस माझ्या आवडीचा खेळ टेनिस. टेनिस टेनिस माझ्या आवडीचा खेळ टेनिस. खेळते खेळते मी टेनिस फार फार. खेळते खेळते मी टेनिस फार फार. खेळते खेळते मी टेनिस फार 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 फार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार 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 फार. बे एक बे बे दुने चार. बे एक बे बे दुने चार. तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. तीन दहा तीस, तीन दहा तीस. तीन दहा तीस, तीन दहा तीस. फीस फीस किती किती भयानक ही फीस. फीस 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 किती भयानक ही फीस. फार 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 मला भीती वाटते फार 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 मला भीती वाटते फार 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 मला भीती वाटते फार फार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार फार. ऐका ऐका पाडे आनंदाने फार फार. बे एक बे बे दुने चार. गार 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 आवडते मला आईस्क्रीम गार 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 गार. बे त्रिक सहा, बे चोक आठ. बे चोक आठ, बे चोक आठ. माठ माठ बाळाने फोडला माठ. माठ माठ बाळाने फोडला माठ. फार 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 आई रागवली बाळावर. फार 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 आई रागवली बाळावर. फार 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 फार.
अशा प्रकारे पाड्यावर गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.